नागपूर येथील अंधश्रद्धेचा मअंनिसच्यावतीने निषेध. भंडार नागपूर येथे पैशाचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली मध्यरात्री नग्नपूजा करून तीन अल्पवयीन मुलींवर करण्यात आलेल्या अत्याचाराचा मअंनिसच्यावतीने शासनाला निवेदन पाठवून निषेध करण्यात आला. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा भंडाराच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी स्मिता बेलपात्रे यांचे मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. नागपूर शहरात गृहमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री, केंद्रीय वाहतूक मंत्री असूनही उपराजधानीत अंधश्रद्धेमुळे पैशाचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली मध्यरात्री नग्नपूजा करून तीन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्यात आला. ही अत्यंत निंदनीय बाब असून या घटनेचा मअंनिसच्यावतीने तीव्र निषेध करण्यात येऊन अन्यायग्रस्त तिन्ही नाबालिक मुलींना शासनाने तात्काळ संरक्षण देऊन योग्य सहकार्य करावे. अशा प्रकारच्या ढोंगी बाबांवर कठोर कारवाई करण्यात यावी. समाजात अंधश्रद्धेमुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी जादूटोणाविरोधी कायद्याच्या प्रसार आणि प्रचारासाठी जनजागृती कार्यक्रम घेण्याचे आदेश पोलीस विभाग, समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, बालकल्याण विभाग यांना तात्काळ देण्यात यावे, अशी मागणी बुवाबाजी संघर्ष विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, प्रधान सचिव चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष प्राध्यापक युवराज खोब्रागडे, बुवाबाजी विभागाचे पुरुषोत्तम गायधने, महिला सहभाग सुषमा बनसोड, गणेश पून, दिनेश रागवते, सौ. कविता लोणारे, प्रल्हाद नेवारे, व्यासकुमार राऊत.
याची घेऊन टाका बाई. नागपूर शहरातील नागपूर मानकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत पैशाचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली तीन मुलींना नग्न करून त्याची पूजा करण्यात आली. अशा प्रकारची अंधश्रद्धा नागपूर जिल्ह्यात घडली आहे. या अत्यंत क्रूर प्रथेचा विरोध करण्यात येत आहे, त्याचा निषेध करण्यात येत आहे. अशा प्रकारे समाजात घटना घडू नये म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब भंडारा यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन पाठविण्यात आले आहे. यावर तत्काळ चौकशी करावी व दोषीवर कारवाई करावी. तसेच समाजाचा अंधश्रद्धा विशेष जनजागृती व्हावी, जादूटोणा विरोधी कायद्याची माहिती प्रसार आणि प्रसार व्हावी, अशी मागणी आज दिनांक 24/4/2025ला निवेदनातून करण्यात आली.